तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आता मी आलोय मळ्यात, कारण की आपल्याला इथं करायचं आहे मासा, मासा जेवण करायचं आहे. आणि आमच्या मळ्यातल्या खालच्या मळ्यात आलोय आम्ही. तर आता इथं करणार आहे ह्या शेडत. तर ह्या शेडत पलीकडचं साहित्य आणि पातेले आणि ते व्ह्यू बघा यो. चला पातेलं कांदा ते नाणे आणलंच काय सगळं संतो.
शूटिंग पातेल.
तर देवांची घेऊन निघालाय जळान पेटवायला. तर आता आपल्याकडे काम आलं ते धुवाय व्यवस्थित धुतो. पातेले धुवून झाल्यात, आता देऊया तिथं. ए कुठं करायचंय भैया? इथंच करायचंय का? धुतलंय दोन्ही पण धुतलंय सोड. अरे एवढे पातेले कशाला कराय?
हे मोठं राहू दे.
हा
हा बघ, ह्या बारक्यात
सुको करे
हा त्याला त्यात करतो
आणि त्यात त्यात सुक्का करा पाहिजे तर ह्यात
आणि त्यात हे करतो.
हे दोन आणले सर ते. अरे पण ते दोन आणाय पाहिजे की.
होय, हे दोन आणतो मी. तो काय
घेऊया.
तुला कांदा विचार होते.
कांदा चिरतो थांब, चप्पल काढतो पहिला. हाय तर सोड सुन बाई जरा जरा हायच घालायचं जरा, वाळल्यालाच आहे पण आखंड ह्याच्यात एवढ्यात आणि एवढ्यात शिजल मला वाटतं. जरा लय झालंय ते मोठा आहे ते तोडून घालायचं. धुया मासा सुन काय का नको मासा धुया. चिरतो कांदा. अरे आता वाटत अरे काय
एक दोन तीन
कांदा चिरे किती किती मोठे खेचून बाई
पाच मुंडके, पाच मुंडके सांगतो ना, काय मासा कापाय म्हणजे मुंडकीच कापल्या.
काय
दोन
नावातच कापून घेऊन आले ते.
एक दोन तीन चार पाच मुंडके सगळी टाकायची रश्यात आणि ह्याचं सगळं करायचं सुक्क. वीस वीस
किती किलो आहे रे? दोन
अडीच किलो जास्त पचास.
असेल तेवढं. अरे येते का नाही पातेली घेऊन?
त्याला बस म्हणाव, माती लावून निरमा लावून हाय असं घेऊन ये म्हणावं आता ते. जाताना किती तास?
जाताना तीन तास आणि येताना सहा तास लागले.
हा, मासं घेऊन येताना
पावसामुळे लय थांबायला लागलं, जागोजागी थांबून तीन.
मग एक दिवस आधी म्हणजे तू तिथं सांगायचंस काय मामाला मासं पाहिजे.
हो हा, ह्या टायमिंगला संध्याकाळी सांगितलं की दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ दहा वाजता ती धरून देते मी.
पन्नास रुपये किलो
हो, पन्नास रुपये.
मासा, पण वडाबिडाचा नाही, नदीचा मासा,
क्वालिटी.
क्वालिटी. ते आमच्या देवांच्या गावाच्या तिकडं असते, बाकी कुठं नाही.
सासरवाडीला
सासरवाडीला बाकी कुठं मिळत नाही ना असं.
नाही, ही दीडशे किलोमीटर जायला लागतं.
आणि किती किलो आणलाय सांग जरा.
अं, साडेसहा किलो घेऊन आलो येताना मी मासा, पन्नास रुपये किलोनं. सहा किलोचंच पैसे चारशे रुपये दिले आणि वर.
त्याला माती लावून आणूया ठेवून. अरे काय घेऊन देऊ नाही सोन पाहिजे, आधार व्हायला आलाय. लाईट आहे ना, असते ना हो का?
लाईट आहे.
निम्म्यातच जायची लाईट.
नाही नाही, लाईट ह्याला किती खचून तास
मासा लगेच शिजतोय रे, मटणागत नाही ते.
शिजवायला पण लागत नाही. कड यूज तर का
मासा विषय काय, बारीक बारीक जाळावर शिजवलं का नाही मग ते मुरतोय, मग व्यवस्थित शिजतोय. मोठ्या जाळावर मासा नाही शिजवून चालत.
का?
पाऊस
पाऊस पुरगी संघ
हम्म.
ते बारकी पोरं असल्यावर लय धरणं.
मग कसं काय आला तुम्ही मग?
मध्ये ठेवला चिल पोरगीला.
तसा घेऊन आलो. जर्किंग मी घातलं, तिला पॅन्ट दिली, पॅन्टात गुंडाळायला लावलं,
हा.
हा पोरगी
गाव सोडलं.
हम्म.
ती पावसाने झोपी आतनी.
कांदा जरा मारू कांदा सुनू.
नाही कांदा बाजू दे, सुक्याला ठेवूया की जरा, चारच कांदा राहिलेत.
लागणार आहे.
नाही कांदा आपल्या तर घेऊया की आणि
मग काय करूया सोनबाई?
चिराय सुकीला बसू दे बरं आणि चिरतोस काय कांदा
मग
वेळ झाली वाटतो त्याला कांदा.
जरा लिंबू आहे आपल्याकडं, लिंबू
संतोबाई थांबा इधर.
ही जरा जरा हळद बघा.
देऊ
किती देऊ, किती चिरताय?
घ्या सगळं बघा ते.
संतोबाई दोन आणायतील की, दोन दोनच चिरा.
दोन चार.
इथे इथे संतोषी दांड्या.
एवढा मला वैताग आला.
कोण कोण गेलता तुम्ही गाडीवरून?
गाडीवर ना आम्ही, आमची मुलगी, आमची बायको.
बायको तुमचीच आहे.
नाही नाही, अहो त्याच्यात काय सांगायचं.
हं.
ते हे
तुम्ही असं करा रायसाहेब, की आलमट्टीतनं आपण मासा आणली ती ती जरा त्याचं शूटिंग करा पहिल्यांदा.
हा ते संतोबाईनं सगळा इंटरव्ह्यू घेतलाय.
हो हे भेटूच येतो.
घेतला का?
ते संतोबाई
राजवटी
ते सहा सहा किलो कापलं नाही, सहा कि सहा किती किलो
कांदा उभा मारला जरा. अ, कसला व्हिडिओ करतोय माहिती आहे का?
दहा पकडून आपल्याला अकरा पकडून असं म्हणते ते.
ते ना आपण असं करायचं रे, सहा किलो मासा काय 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 सांगू संतोबाईला राहिलं
हो नाही नाही भागी.
दीडशे किलोमीटरवरनं सहा किलो साडेसहा किलो मासा आणलाय.
काडे पिटी दे, काडे पिटी कांदा
नाही
काडे
कशाला
हो
का
पेटवायला ती की
सुनू भाऊ, सुनू भाऊ, पण मटण परत आता क्वालिटी मिळते.
खाल्ले का तुम्ही?
आता म्हणते ते म्हणते, मी कवा गेलो तिकडं
म्हणायला काय हो, म्हणायला काय मी म्हणतात माणसं, म्हणायला काय जातं?
म्हणायला काय जात.
म्हणायला.
काय ना हो, भुका लागल्यावर सगळं चांगलं दिसतंय की माणसं.
हा, मला इटल्याला पण कळत नाही बघायला लागल्यानंतर, मी फक्त दाबत असतो.
ते संतोबाई ती म्हण की एकदा सहा साडेसहा किलो मासा आणलाय,
काय
साडे काय आता?
असले आता
जेवाय यायला लागते.
हा
सगळं
उद्या लाईन लागल दारात माझ्या,
<laughs>
तो
मला परत परवडणार नाही.
माणसं कुठलं आली
नाही तर तुमचं बोकार कापायला लागेल.
पोलिओच
ती किरकोळ झालेलं, पोली झालेलं, ते काय ते काय तुमच्या पाहुण्यांनी कापून घालायचं, त्यात काय वादच नाही.
जास्त मसाला टाकायचा, त्यामुळे काही ओळखून पण येत नाही त्यात.
परत मला दीडशे किलोमीटरवर मासा आणायला नुसता जायला लागल.
निर्णय आहे का?
ते नव्ह तर त्याच धंद्यासाठी बसायला लागेल.
प्युअर नदीचा
हे वासायला लय कसला लागा त्याचा का ते
नाही, त्याचा वास थोडासा येतोच, पेटलं पाहिजे ना जाऊन.
पेटण्यासाठी त्याचा तेवढा वास येतो.
हे मोठं लाकूड घालतोस काय मागचं ते?
जाताना पक्की जरा हे स्वच्छ करून जाऊ.
माती लावून आणलीस काय पातेल्याला?
नाही लावायला पाहिजे.
आता इथं तुझ्या संग बोलून बसलो नाही मी.
मायला का मी मगाच्या तापवला असतो सोनबाय पडला.
झालाय का? मी तुला तू म्हणला सोनूबाई येऊ दे.
पातेलं पातेल ठेव, पातेल ठेव, पातेल पातेल ठेव.
थांब आता चल येऊया माती लावून. म्हटलं म्हणणार पातेलं ठेवलं आहे असं.
त्याला काय
टॉर्च धावतो तुला.
टॉर्च मी पण मोबाईल नाही आणला.
पाऊस पण आलाय.
आणि आमचं जंगल
हे आमचं जंगल. आता माती कुठं लावायची तिथं चल टाकीपाशीच पाणी घेऊन लावे. या टाकीपाशी की पाणी नाही त्या टाकीत.
त्याला पाणी नाही, म्हणजे त्या टाकीत पाणी आहे,
नाही शेवाळलेला आहे रे. ए, हीच घेऊया का काय?
तेच घेणार आहे की उघड चल.
काय दिसते थांब की इथेच. ए आहे की ते हे पाण्यातलं घेऊया की. आणि इथंच ठेवलीस ताठी.
ते न्यायचंय,
साबण लावलेस काय?
ते त्यांचं
निरमा लावून
निर्माण होत ते पाणी आहे मिठाच पाणी
काय म्हणते मिठाचं. कोण आलं रे? पातीला धुचील आत्ताच माती लावलीस.
पातील त्यांचं बरोबर.
ऐक हो, तिथल्या आणि हो मिक्स मारलाय हो सगळा बघा ना मागे.
आणले लावून माती आता पातीला लावून आणले माती.
हो
ए बाई हे पत्रावळी घाल.
कॅरी द्या.
अहो इथं टाका की चुलीत घालणार आहे काय?
हे पत्रावळी जळत्यात
पत्रावळीच घाला आणि हे बघा पेटतंय आता.
काय?
हे घातलंय मी त्यामुळे नाही
कसं माहिती आहे का
ती पेटली नाही तर ह्या पत्रावळी आहेच की.
तुम्ही माहित काय करणार तुम्ही चुकून?
बघ नाही
हां
नाही पेटलं दिवाणजीच्या गाडीतलं पेट्रोल काढायचं.
होय,
नशीब गाडीच म्हणला असं तुम्ही.
नाही.
गाडी मला नाही मला
हा गाडी होणार नाही, बरं झालं आता गाडी रिपेअर करून आणली. हा
कशातलं म्हणलास?
गाडीत. अरे त्याच्या गाडीत आहे ना ते साईडची.
या
नाही नाही, मला माहिती आहे की तुम्हाला एकदा सांगितलेलं साईडचं ते काही नसतं का, पानं बिनं ठेवायची आणि एवढी एवढी म्हणजे अडीचशे मिलीची बाटली असते पेट्रोलची, त्यात ते तीच उचलायची.
पाण्याचं पाण्या दीडशेची असेल ती, दोनशे दोनशे स्प्रे याची बाटली हो, जिरा
आठवत जाते
माझाची बारकी.
सोड्याची
म्हणजे आठवत जाते.
हम्म जाणार किती होट्यात ते ते त्यातनं मी बाटली काढायची म्हणतोय
जाणार की. ते कायम ठेवतोय काय एमर्जन्सीसाठी आहे नाही, ते काटा माझा आहे की नाही कळून येत नाही लवकर. एक एक टायमिंगला पेट्रोलचा काटा आहे नाही, हलतोय नाही.
पेट्रोलचा बी.
आज अजून एक पातील मोठं लाट आहे
होय
अहो तुम्ही याच्या आधी असंच आहे.
अहो पाटलां तलाव आहे, तो पुन्हा तलाव आहे.
<laughs> पाटीलवाडा
अहो हे आहे असंच असते चुलीत,
हे, आणि ते बघून काढायचं आहे हो. मग आता कुठे
ते कायमच आहे. ते जेवण करायचं म्हटलं तीच भोगण असते.
एवढंच करा, मी जे बसलो नाही तोंड देऊन मला गावलं नका म्हणजे.
ताट तर बघा की
राय तोंड तुम्हाला तोंडाचं मला तुम्हाला आले बा. हे बोलणं लावलं.
हे मागचं घे, हे अखंडच घाल सुनबाई.
हो
आता ते
हो ते नको, ते घाले की ते अखंड आहे ते.
ते पण टाकलं त्यातनं.
त्या खोली खोलीचं दार उघडं आहे.
पत्र पत्र काय काय
नाही कुठले नाही, त्याला कुलूप आहे नाही.
काहीतरी असलं की पेटस मग अरे ही की पुट्टा आहे येऊ सगळा जरा.
हे कागद राजाभाऊ पत्र नाही बघायचं.
आता हे उपयोग नाही जळणार नाही.
बघितले हो, ती माणूस आपला माणूस आता तुम्ही बघितले का माणूस होता
काय तर म्हणू का जीव्या आधी
राजाभाऊ जीवया जीव झाला उशीर.
तू आम्ही काय
घरच्या खेळात अजून मासा शिजवायचा आहे, त्याच्यात गोगस
त्याचा
आणि त्यात राज एकटाच आणणार गावाकडे मासा द्यायला.
काय नाही. आता मी राजाभाऊना नेणार आहे गाडी.
मी येणार नाही, राजाने फुलटे पटाक झोपणार आहे मी.
बरं राहू दे, मी जेव जा मी जेव झाल्यावर करला नेला.
असं मोठंच पाहिजे.
हा म्हणजे पेटण्यासाठी रे बारीक ती.
ही रे बारीक
नाही काळायला लागले त्याला थोडं. कांदा टाकायचं
लाकडं कमी पडणार आहे सुन संतबाई आपल्याला काट्या.
अरे आणू
जरा मोबाईल कसं कसं चूल जरा पेटली, चूल पेटली का नाही?
टोळी पिळी आहे का बाबा इथे? नाही त्या दारात एखादं फळकूट काढू.
पाचू कुठं आहे?
सगळी मुंडकीच टाकलीस काय? हम्म
मग रस्ता करायचा.
काय नाही जेवाय
पहिल्यांदा मुंडक्याला रस्ता चालला आहे.
हे आपण केलताय ना सुनबाई बोकड्याच्या मुंडे ह्याचा मुंडीचा आपल्या घरावर रे.
हो गेलं पाहिजे.
कुठं बंगल्यावर कधी?
होय बंगल्यावर केलता वर. नुसता ह्याचा मुंडीचा रस्सा केलता आणि बाकी सुक केलत. काय लागते माहिती का राजाबा?
म्हणजे आपला भाऊ एकटा तो रसा मुंडीचा रसा पडला नसतोय.
चटणी तुमची एवढी एवढी
होय होय,
बासूच आहे ते सुनबाई रशाला.
तिकडे आहे.
ते काढा, मला काय माहित नाही.
दे बघ जरा
रसा चटणी टेस्टिंग चटणी टेस्टिंग करायचं त्यासनी.
चटणी टेस्टिंग करतो.
किंवा ते धराय का पाहिजे हो आपल्याला.
कोणाचा बघा ती.
असू दे दे धर. पातेल जरा झालं आपल्याला, पास झालं. तिखट आहे का चटणी? तिखट आहे.
आपले
पाणी आहे का रे?
पाणी राज राजला लगेच पाण्याची सोय लागलेली आहे.
राजा बोललेच तिखट आहे चटणी, मी खाल्ली आपली पोटात जाळ झाला.
पाच किलो मिरच्या होत्या, त्याला पाच किलो कांदा घातलाय, तीन किलो लसूण घातलाय आणि मसाला घातला अडीच हजार रुपयेचा.
तेवढा मसाला घालायला लागतोय की.
त्यामुळे ती चटणी एवढी जरा झाली आहे. आणि तीन साडेतीन लिटर तेल, कांदा बिंदा तळाय.
चमचा चमचा मी त्यातल्या पोळ्या खातो. हे आमचा सिक्रेट मसाला आहे, सिक्रेट सिक्रेट
संतुभाऊ जळा घेऊन येताना आगमन.
सिक्रेट. होय राजा, सिक्रेट मसाला चिंच चिंच सिक्रेट.
हम्म चीन
कुणाच्या माळावून आणलीस ते नव, कुणाच्या माळावून आणलीस?
बघत बघ ना. करायचं.
हॅलो, अहो ना अर्धा पाऊण तास लागेल.
शिजले म्हणा.
होय राजा भाऊ, आपल्या संग जेवण आहे खरं, घरात फ्राय करून खाणार की.
तळायला काय पाहिजे?
मग काय करायचं माहिती आहे का, घरात असं नाही, असं मसाले असं खालवर करायचं, घरात खालवर करायचं आणि टाकायचं कढईत.
फेकून द्यायचं आहे असं, टाकायचं कडे टाकायचं कडे.
कढईत टाकलं नाही फुटत नाही, फुटत नाही, नाही फुटत नाही, फुटत नाही.
काय नाही तर.
ऍक्शन कशी की
सुक्या सुक्याला ठेवा ठीक आहे, कारण की हा होय होय रसाच, मी ते रसाच खाणार आहे ना, त्यामुळे काय
का सुकं का खाणार नाही?
काटा खावा काढू ते
नाही नाही का बघा की.
मग सु सुकं काय काटत नसते तुम्ही, रशात रशाच्या ह्याच्यात खात असते तुम्ही.
सुक्याला काय नाही दोन रुपये सुक्याला जाळ नाही का?
हा.
पातेला आहे किती
जाळ नाही का?
हा बरोबर.
जळण ठीक. ही लांबडी काठी तोडे आणि
ए, हे, ती ती चूल पेटवाय नको आता.
का रे?
भेटूया की एवढे ते
हो नको नको,
अरे हाई पेटवायला नाकी नऊ आला आपल्याला.
बघूया तर.
ए नाही बाई, आता हे तापले ती तिकडे ठेवायची झाले हो.
अरे याला वेळ लागणार याला
नाही नाही,
ऐकी ऐकी,
किती?
अहो ह्याला उकळाली काढायचं साईडला ठेवायचं आणि सुकं करायचं आणि साईडला ठेवायचं.
आणि चूल पण तापलेलीच आहे.
नाही नाही, हे काढायचं नाही, वाटू दे रस्ता जरा.
बरं चला मग त्या ह्याच्यावर
ए, हा बघ, पाहिजे तर परत घरला दिलास की नाही तू आटीव.
हा
हॅलो,
दोनच इटा बस का आणि इटा वाढवू दे.
दोन याला दोनच बस.
जेवण करणार आहे सुन. ओ राजा भाऊ नको नको,
राजा भाऊ, आपल्याला गव्हाण फोडायची नाही.
नाही थोडा वेळ होय.
अरे काढे कुठे कडे
सुनबाई जेवण करणार आहे काय पाहिजे.
हम्म.
ए सुनबाई घालू काय काय पिशवी?
घाल घाल खाली खाली
अरे पेटतय रे लगी,
खाली गेलं की मग.
घाल की खाली घाल. त्याच्यात ते हे घे तगाड आहे.
पूर्ण झाले की
त्या बाहेर दगडा आपटा की राहू दे, अंधारात राहून दे, इथंच आपटा त्या डांबाव.
हो, फेकून मारते हा.
काय यार.
नाही हो, याच्यावर शिवरी.
आमच्या पंजाच्या थडग्यावर मार्चीला.
हिरण्यकशिपू होईल ना का? हिरण्यकशिपू होईल ना का? पोट फाडायचं काम.
कशी
अरे
काय काय का म्हणा जरा का म्हणा
जरा भाऊ निघले मुहूर्तासाठी, चूल पेटवायसाठी तर निघले. आधा आधा अरे गावाने हातारायला लागली सगळी.
बघ ना लवर मामा इकडे इथे मला काय करताय जाऊन.
काय भांडायला लागले काय एकामेका सगळं फोडीसाठी.
नाही नाही. त्यात आणि आमचा सोन्या, आमचा सोन्या लागलेला जेवण करायचं.
हा.
आठ वाजता माझी नाईट आहे, मी जाणार आहे.
मग
अरे म्हटलं आत्ता आलोय, आमचा मालक मळ्यात मासं करणार आहे, तुझं चिकन कुठं करायचं?
मला ते आपण कॅरेट भरत होतो माहिती आहे, साडेआठ वाजलेले आपल्याला माळाला, आणि लाहोर मामांचा फोन आलता संतू भाईला, मच्छरदानी तर ढासवी झोपल्या ती घरला.
डास झोपले.
लय भारी वाटलेलं.
आमच्या बाप
आणि याला लावलाय स्पीकरवर फोन.
आमच्या बापूंचा भास काय झाला, मी आणायला गावात गेलोय स्टँडला, आणि स्टँडलाच वाट बघायला काय
बापूंचा
तोपर्यंत मी येतोय म्हणून सहाला गाडी येते येतो.
ते मग इकडे जर पाठी
पण आपल्याला वाजले किती बघ की तवा, साडेआठ वाजले बॉक्स दिसतो पर्यंत.
साडेआठ वाजलं
म्हणजे गॅप लावून देऊ आपल्याला हे बसवायचे ना.
पातेला बसते का बघ, नाही पातेला मध्ये जाईल त्यात. ए त्या फार्म हाऊस मध्ये माणसं पळत येतील
नाही, तिथं कोण नाही.
तर आता फॉर्मल
एक काम करा सोनू, यातली दोन लाकडं
त्या.
अहो बास बास राजा भाऊ बास बास.
पेटली, हा पेटलेली लाकडं तिकडे घ्या की,
त्यातले त्यात जावं नका माझ्या.
त्याच्यावर पाहिजे तर
तर इकडं नियोजन कशा सुक्याचं नियोजन आहे ना, इथं सुक्क करायचंय आणि तिथं रस्सा,
सगळ्यात सगळ्यात मारायचा ना सुक्याला,
हा
त्या पातेला सुक्क करायचंय.
सगळ्यात मारा
लय होईल बघूया आता काय सगळं जातं काय.
मसाला सांगे की आपला सुम्या मोबाईल पडेल जाळात तसाच
नाही,
कुठे मग
तो वर आहे.
नाही पडत.
धक्का लावल्याशिवाय काय पडतंय त्याला, धक्का लाव.
त्यांना आत्महत्या केली तर अरे अरे अरे
मागा गाणं काय बघ.
याकडे लावाय पाहिजे सुनबाई, पातेला पडायला आले.
मी घरात सांगते
मी म्हणताना म्हणलेलो इटा जरा जवळ जवळ लावा,
खडं काय
आणू काय संशय आणून देतो
हा सारखा जरा धरलं
इटा इटाच सारा इटाच सारा इट बस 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 सोडा बस, लॅच सारू नका नाही तिकडनं जाळ बाहेर येईल.
जरा जरा जोर.
बस
ए ह्याच्यावर काय झाकायचं का काय?
बघा बसले का?
हा ओके.
तो रस्ता तयार झालाय आता राजाभाऊ.
एक नंबर क्वालिटी.
ओके. आणि क्वांटिटी सगळ्यांपुरती आहे.
आणि आमचे परम मित्र संतोष लोहार
दिवा
काय खाणार आहे? मच्छी खाणार आहे काय?
मच्छी
मच्छी जर मच्छी नाही चांगली लागली तर संतोष माणूस विचारा एक किलो चिकन आणून द्यायचं
नाही नाही, जर मच्छी नाही चांगली लागली की समजायचं वड्यातलं आहे.
हाय
<laughs> हाय
<laughs>
काय ना, आम्ही खरंच बोलतो बाबा.
होय.
त्यातली दोन टाकले तिकडे घालता काय बघा, का तर ह्याला आता उके आले, याला काही गरज नाही तशी.
अशा तऱ्हेने रसा झालाय. शिवाय गरम मसाला टाकलास काय?
म्हणजे सोनूभाऊ काय असं हुबेन कसा हुबेन मसाला लागला काय?
आता काय करायचं त्याला?
अहो धुर बघ एवढा यायला लागलाय तोंडावरच.
अंदाजे म्हणजे तेवढा अंदाज येतो. आचारी काम केलेल्या माणसाला आहे नाही.
अच्छा रे का
बरोबर.
जरा फुगवाय, जरा जरा फुगवाय.
राजा व हेल्पर झालेत, जाळ घालाय. पाहू शिस्तात हातावर टाकलाय,
अरे मी दिलं की इथनं, मी दिलं की इथनं.
राजा म्हणजे हातात घातलाय सोनया हिने हातात घातलाय आणि ह्यातला इस्तू काढून देऊ टाकलाय.
मग मी माझ मी घालतो.
थांबा थांबा, हाता हात काढा नाही आणि हातावर टाकल.
ती एवढी बरं वाटली आम्हाला. ग्रुपचे अध्यक्ष
कुठल्या ग्रुपचा
बिल्ला.
बिल्ला
नवीन ग्रुप काढलाय तिने माळाला.
दगड दगड घाला पाहिजे. दगड वाटलं तर कुठे
तर एक काम करूया त्याला, ते फरशी घालले. थांब,
मग एवढं भारी आहे ना.
फरशी नाही ऐक की आहे आता हात घालाय भ्या वाटते रे अंधाराचं. जरा टॉर्च देतो.
मासा एक टाकला,
एक नंबरच
एक एक टाकला.
कोबा फुटशील माया पायावर टाकशील, फुटतंय आता. शिरले का नाही?
माझ्या खाल्ल्या म्हणले तर बायको म्हणणार ए लांब झोप रे, वाजायला यायला लागलाय बघ तुझ्या हाताला.
जरा चिडलं
ए ते असू दे, हायसच घाले, राहू दे, फोडून नको. संतो बाय राहून दे, राहून दे, हायस घालायला सोड. अरे ऋतुबाई येणार का नाही?
नाही
हे काय मसाला घरात ना करून आणलाय का राजाभाऊ?
नाही नाही सोनू कोण आहे हा?
तुमच्या घरातला आहे.
आमच्या घरातला. मला मला वाटलं राजाभाऊने करून आणलाय का काय घरातलं त्यांच्या.
हो काय
टाका मध्ये
ते काय टाकलं सर राजाभाऊ आता?
आमसूल
आमसूल सांगा हो जरा. हे
टाका सगळा मसाला.
गरम मसाला
ही चटणी, ही घरगुती चटणी, कांदा लसूण.
चटणी.
हे जाळ नाही झाला याला बाबा. कुठं म्हणलं याला जाळ लागणार नाही.
अय देवांचीच की म्हटलेला.
अरे
ओ बाळा जरा पास करा, मासं खराब ते पास.
बाहेर काढा, बाहेर काढा, बाहेर काढा.
हो जरा बाहेर वाढा.
मागं
पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, समुद्र पाणी घ्या.
वा हो, सगळं होतं नका जरा.
जरा सांगा, जरा सांगा, बास बास.
त्यात हे या चुली टाकतोस का बघ आता.
कुठे गाडी कुठे गाडी कुठे
राजा बाबा, जराच पाणी होता.
वास यायला लागलाय करपल्याला तुमच्या बाया.
वता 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 वता.
बघा.
ओके.
आम्हाला जरा टाकतो म्हणजे गिरवी होत्या.
वता. रबरबीत होते मासा.
रबरबीतच होतोय.
मी जरा का बाबू.
तुम्हाला बाहेर काढा म्हणजे
काठीच खुपसायला लागल्यात काठी.
काय झाला झाला वाईट एवढा झाला झाला बाबा.
व्हिडिओ.
होता ना बा?
हे गरम मसाला ओतलाय.
होता नाही बाबा.
हे आलं आलं नाही, कोथिंबीर, खोबरं, घरचा वल्ल खोबरं, वाळ खोबरं, ह्यो
घरचा मसाला, घरचा घरचा मसाला
अरे घरगुती मसाला म्हणला तरी सगळं चालेल.
मसाला घरगु
हा व्हिडिओ काढायचा जरा बंद करा.
स्पेशल आहे आमचा मसाला.
जरा.
घरगुती वल्ला मसाला, बरोबर का?
पाण्याचा खा बघा पाहिजे.
घरगुती वल्ला मसाला आहे. राजा म्हणतात आता व्हिडिओ बंद कर, आम्ही पळून जाईन.
जरा आहे ना. राहिला सगळं
नाजूक हलवतो नाजूक.
बाबा रशात बिशात पडायचं आहे असं मागं बसतो जरा.
तिला नाजूकच नाही, आपलं नाजूक होते ना, नाजूक मेलेल तिच्याकडे हलवते तिला नाजूक.
म्हणजे एवढा हलवू नका, फोड्या बाहेर येतील आहे ना.
नाही नाही नाही, जरा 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 योगेश दादा, जरा योगेश दादा,
अरे पण जराच टाकलं चालतं आपल्याला. नाचं पण जराच वया.
नाजूकच नागूच
जरा योगेश दादा, हा जरा योगेश दादा करा.
हा एवढ्या जाऊया
लईच नाजूक ते हल ना.
लय
जाऊन नाही पेटा म्हणजे तुला पेटली पण ऐक ना.
परत आहे घरला नाही, डबा आणला नाही
चुलीला कशाचा आहे हा फोन लावू सुन बाय मग.
येतो.
तर अशा तऱ्हेने आता आपण जेवाय बसलोय.
जेवाय बोलवाय नाही
माझ्या व्हिडिओ गेलाय की जेवताना
हा
कोणाला
बाजीरावला.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ बंद करा तुम्ही.
का हो?
काय लागणार आहे बोला.
बोला बोला.
पर्यंत आपल्याला काय खायला मिळेल का यात?
ए बस मला बस सुन बाय बस सोड.
बसू
कांदा आहे भैयात काही एवढा कांदा आहे लिंबू, अरे लिंबू असा चिरलाय,
कुठं आहे?
खाऊ
असा लिंबू चिरायचा.
खाऊ
कोण चिरला? राजा पण चिरला काय?
नाही, एकच केलं हो अर्धा मस्तपैकी.
आता जेवतो. सुका मासा आहे, मसाला, रस्सा, भाकरी.
हम्म.
चला जेवूया आता.
अशा तऱ्हेनं आता आमचं जेवण जेवण झाले. तर राजा वगैरे साहित्य आता घरला जाऊया. जेवण झाले.
हो, ही घे. ही प्लेट कोणाची चपली ते घाल.
कुलूप माझं आहे.
चला.
होय, ये, हे टाक, हे टाक.
चला जाऊया आता घरला.
बस टाक.
चप्पल चालू.
हा? राज, गाडी घेऊन कुठे? गाडी कुठे आहे?
गाडी माझ्याकडे गाडी खिशात आहे बघ.
त्यात एवढं पण करा.
कुठे?
या या ह्या खिशात आहे बघ तिकडच्या. लाईट बंद करते.
चला बंद कर. पार्टी
सगळ्यांनी आपण सामान घेतलं काय?
घेतले घेतले.
रूम घ्यायला
ते आपला रस्ता रात्रीचा कोणी बघितलं तर लई भेल.
कशाला कोण येते काय होय.
मरल हागल खरेदीत चार वेळा. हम्म.
होय, त्याला आणि हा अशा रस्त्याला आला का नाही हो म्हणून कुठल्या भूताचा भूताच्या गावी काय म्हणून.
हम्म. हम्म.
आणि फार्म हाऊस ती घरबीर बघितलं का नाही शाळेचं
येऊन मार.
त्या फॉर्म मध्ये टाकला ना त्याला, फॉर्म मध्ये जीव सोडेल ती.
तळवकराचं म्हणून
ती राहून दे श्रेयच्या घरापाशी आंब्याला बांधायचा नुसता.
<laughs> मरल जागी अटक.
अटॅक बास
<laughs>
अरे रा
नाही बा.
आमच्या कसं माहिती का, चिकन जे असेल ना चिकन, मी तर मग आमचा रुया असेल सुनूभाऊ, तर आम्ही किती खातो माहिती आहे प्लेट चिकन?
हा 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 हा
हम्म
किती पीस खातो सांगा अंदाज?
दोन दोन
दोन मध्ये लय झालं सुनूभाऊ.
का हो?
होय. <laughs> मग रसा सुनूभाऊ यात आणलेलं मी ताट, असं दोन तीन रसा पितोय आम्ही बघा.
हा लागतोय. हा रस्ता बाहेर लागतोय हो.
डिप्पर पाड रे सुनबाई, डिप्पर. कसला भयानक दिसतोय माझ्या रस्ता सुनबाई. त्याच्या
आता आपल्याला नाही भूत रे बाई भूत
त्या व्हिडिओत नाव का असं
उड्या तर आपला भूत दिसेल आपल्याला, इकडे उडी होईल आपला.
संतोबाईला जरा असं सांगायला पाहिजे होतं, आता आम्ही असं जाणार आहे, हे शूटिंग करायचं आहे ह्या टायमिंगला ये
तू ये. <laughs>
पुढं संतोष चाल म्हणायचं एकदम बाकी मजा पळत जा म्हणायचं फक्त.
पळ.
साडे चाल म्हणायचं.
काळ कापड काय चादर उडा म्हणायचं नुसतं पळ म्हणायचं इकडं तिकडं.
<laughs>
बाकी काय करू
आयुष्य. अरे आपण व्हिडिओ करताना एवढं वाटलं,
आणि योगेशाला मध्ये ठेवायचं, योगेशाला सांगायचं असं का आपण काय काय केलंय ती चिपळल योगेश. अरे काय काय
दुपारचं येणार नाही ते चालत सगळं.
हम्म.
हे दिवसा याला बिल परत.